अ, मी स्वरा, फिल्मी गप्पामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आपल्या समोर एक अशी अभिनेत्री बसलेली आहे जी आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील नावाजलेली आहे, बिटर स्वीट चित्रपटातून आणि डंका आणि रानटी सारख्या मराठी चित्रपटातून आणि अनेक मालिकांमधून आपण तिला पाहिलेली आहे. सो अक्षया गुरव. सो हाय अक्षया, कशी आहेस?
मी खूप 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 मस्त आणि thank you so much, तू अ, अशी छान माझी ओळख करून दिलीस खरं तर.
काय चाललंय सध्या? आणि तू आपल्याला आता नवीन अ, एका रूपात दिसते सन मराठीच्या आदिशक्ती मालिकेत, तर काय म्हणशील तुझ्या कॅरेक्टर बद्दल थोडक्यात सांगशील आणि सध्या काय ट्रॅक चालू आहे तुझा ते पण सांग.
अम, आता खरं तर ऑडियन्सला मला हे सांगायला आवडेल की मी एका एका चालू शो मध्ये मी माझी नवीन एंट्री होणार आहे आणि त्या कॅरेक्टरचं नाव आहे मोहिनी. पण मी खूप काही गोष्टी सांगू शकत नाही. मला असं वाटतं लोकांनी ते गेस केलं पाहिजे की अक्षया पुन्हा टेलिव्हिजनवरती दिसणार आहे, तर ही काहीतरी तर माल मसाला घेऊन आलीच असणार आहे. सो येस, आदिशक्ती या मालिकेत अ, माझी नवीन एंट्री होतीये.
बरं, शिवा आणि शक्ती सोबत अ, तुझं ऑन स्क्रीन आणि ऑफ स्क्रीन कशी केमिस्ट्री आहे आणि त्या दोघांमध्ये तू आली आहेस का?
हम्म. ऍक्च्युली त्या दोघांचं केमिस्ट्री विचारायचं तर मला येऊन आता म्हणजे हार्डली फ्यू डेज झालेत माझं शूट सुरू होऊन, बट जितकं शूट केलं मी तर अ, अ, अशी खूप आमची धावती भेट झाली शक्तीसोबत पण. आणि अ, गोड मुलगी आहे मी म्हणेन. आणि अ, अ, आमचं खूप असं बोलणं किंवा खूप गप्पा मारणं असं काही झालेलं नाही आतापर्यंत तरी. आणि शिवा म्हणजे कूल बॉय आहे, म्हणजे असं चांगला मित्र माझा बनू शकतो डेफिनेटली. आणि दोघंही खूप गोड आहेत आणि मला माहि- मला असं फिलिंग येतंय की त्यांच्याबरोबर माझी फ्रेंडशिप डेफिनेटली चांगली होऊ शकते. आणि ऑनस्क्रीन यार मी काय बोलू, तिकडे बघा ती उभी आहे कॅमेऱ्याच्या मागे. <laughs> सो शिवा शक्तीमध्ये मी येणार आहे की नाहीये किंवा अं, त्यांच्यामध्ये काही प्रॉब्लेम्स क्रिएट करणार आहे का, असं काही घडणार आहे का, हे खरं तर अं, मला नाही मी आता रिव्हील करू शकत, कारण ती गंमत मी घालवेन. आता जर मी तुम्हाला सांगितलं ना तर मी ती गंमत आता घालवेन. पण मला असं वाटतं ते तुम्ही बघा आणि मला प्लीज तुम्ही मेसेजेस करून सांगा की रोहिणी म्हणजे अक्षया कशी वाटतेय, काय वाटतंय. त्याच्यासाठी तुम्हाला आदिशक्ती हा शो बघावा लागणार आहे.
ओके, सो अक्षया, अ, या सिरियल पर्यंत तू कशी काय पोहोचलीस? तुझं कास्टिंग वगैरे असं थोडंसं मला सांगशील का?
अं, मी खरं तर पोहोचले नाही, ते माझ्यापर्यंत पोहोचलेत. आणि अ, अ, म्हणजे जी काही प्रोसेस असते अ, की फोन येणं किंवा अ, एक पुढे लुक टेस्ट होते, सो त्या संदर्भात मला एक थोडं नरेशन दिलं गेलं आणि नंतर मग लुक टेस्ट झाली माझ्या ह्या ह्या लुकमध्ये आणि त्याप्रमाणे मी फायनल झाले.
हो, तशी तर आता खूप सुंदर दिसतेस, हा ड्रेस देखील तुला खूप छान दिसतोय आणि हातात मगासपासून तुझ्या एक बॉटल दिसते, तर काय नक्की आहे त्याच्यामध्ये?
<laughs> Thank you. Okay.
आणि आता सध्या उन्हाळाचे दिवस चालू आहेत, तुम्ही संपूर्ण दिवस उन्हात काम करत असता, तर स्वतःला हायड्रेटेड कशी ठेवतेस तू?
ही माझी क्यूटशी अशी बॉटल आहे आणि ही माझी खूप फेवरेट आहे आणि हे माझं एनर्जी ड्रिंक आहे उन्हाळ्यातलं. उत्तर आता देणार आहे, कारण कारण तू मगाचपासून चार वेळा मला हा प्रश्न विचारलास की काय कॅरेक्टर आहे.
ओके, मग
मला असं वाटतं लोकांना मी हेच सांगणार आहे की अक्षयाने आतापर्यंत असं काम कधीही केलं नव्हतं आणि आता ती मोहिनी म्हणून तुमच्यावरती मोहिनी करणार आहे असं म्हणेन. आणि एक वेगळं कॅरेक्टर, एक वे- वे- वेगळं पात्र तुम्हाला बघायला मिळणार आहे. अं, तर ते नक्की बघा आणि त्याच्यासाठी तुम्हाला आदिशक्ती हा शो बघावा लागेल रात्री नऊ वाजता सन मराठीवरती.
मला वाटतं या मोहिनीची मोहिनी सर्व प्रेक्षकांवर अक्षरशः जादूटोणा करणार आहे असं मला वाटतंय. So thank you so much Akshaya, अं, आम्हाला छानपैकी इंटरव्ह्यू दिल्याबद्दल आणि आपण परत असं भेटत राहू.
येस.
आणि अं, लोकांना आणखी काही सांगावं असं वाटतंय का तुझ्या प्रेक्षकांना?
ह्या व्यतिरिक्त फुले चित्रपट अ, हिंदी अ, चित्रपट रिलीज झालाय पंचवीस तारखेला आणि त्याचे रिव्ह्यूज खूप छान येत आहेत. तर मला असं वाटतं प्रेक्षकांना मी thank you म्हणेन की खूप फातिमा शेख ह्या पात्राला घेऊन लोकांना खूप आवडलेलं आहे. तर thank you so much. अजून लोकांनी ती अ, ती फिल्म बघायला जावी आणि लवकरच माझे काही बाकीचे फिल्म्स रिलीज होत आहेत. आणि येस, हा माझा जो काही लुक आहे तो तुम्हाला कसा वाटतो तो प्लीज मला कळवा. फिल्म्स तर चालूच आहेत, बाकीची कामं पण चालू आहेत, पण आता सध्या मी लोकांना कुठे दिसणार आहे तर आदिशक्तीमध्ये मोहिनी आणि रात्री नऊ वाजता सन मराठीवरती. ते प्लीज बघा आणि मला प्लीज सांगा, हक्काने तुमच्याशी बोलतीये तर प्लीज मला डीएम करून, मेसेजेस करून अगदी काय वाटेल ते तुम्हाला वाटते ते प्लीज मला नक्की कळवा.
मला वाटतं तुझ्या या इंटरव्ह्यू नंतर नक्कीच फिल्मी गप्पाच्या प्रत्येक या व्हिडिओ खाली प्रत्येक अशी छान कमेंट येणार आहे की मोहिनी, तू खरंच मोहिनीमय आहेस आणि तुझ्यासाठी नक्की आम्ही ही सिरियल पाहू सन मराठीची Adishakti.
Yes, yes, thank you, thank you.
So thank you so much Akshaya.